नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
भोर घाटात दुचाकी स्वारांना धडक देऊन चारचाकी वाहन फरार. कोकण भागातून म्हणजे ढालकाठी येथून वरंध घाटातून भोरमार्गे मांढरदेवी दर्शन करण्यासाठी दोन व्यक्ती म्हणजे अनिल जयवंत मोहिते आणि कुंदन रवींद्र आहिरे हे दोघे जण जात असताना शिरगाव सोडून पुढे वारवनड हद्दीच्या आणि सेल्फी पॉईंट हॉटेलच्या साधारण दोन किलोमीटर मागे एम एच बारा ई एम बहात्तर चौदा महिंद्रा मॅक्स गाडी भरधाव वेगात भोर दिशेकडून महाड दिशेला जात होती. त्यातच वळण घेत असताना एम एच शून्य सहा बी बी ऐंशी चौतीस या दुचाकीला त्यांच्याच बाजूला जाऊन जोरात त्यांच्या उजव्या बाजूला ठोकर दिली आणि चारचाकी ड्रायव्हर वाहन घेऊन पळून गेला. दुचाकी स्वार हे बाजूला उडून त्यांना गंभीर स्वरूपाची दुखापत झाली आहे. त्यांना ये जा करणाऱ्या प्रवाशांनी हिरडोशी या प्राथमिक रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर नातेवाईक येऊन दुचाकी स्वारांना महाड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर डॉक्टर रिपोर्टनुसार दुचाकी स्वार ड्रायव्हर याचा दोन जागी पाय तुटल्याचे समजते आणि त्यानंतर Mahad M I D C police स्टेशनला खबर देऊन त्यांच्या सहकार्यांनी अखेर भोर पोलीस स्टेशन येथे चारचाकी वाहनाच्या ड्रायव्हरवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कोकण संपादक दिलीप जाधव.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.